ही बघा, हे अँटिक आहे. याच्यामध्ये असे हत्ती दिलेले आहेत, म्हणजे एक चार हत्ती आहे आणि खाली हत्तीच्या सोंडी अशा
हत्ती ओनली आहे, स्टँड डिझाईन वाली आहे.
मोराची आहे. त्या हो आहेत ना भरपूर.
ओके, थांबा थांबा, हे हे बघा भांडे आहे का बघा.
हे बघा, या पाण्याच्या बॉटल आहे बघा, ह्या एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या पाण्याच्या बॉटल, असे प्युअर तांब्याचे मटके पण आहेत पाण्याचे.
वाव. हम्म
त्याला असा छानपैकी असा नळ दिलेला आहे.
तुम्हाला म्हणलं ना एंटिक भांडी इथं सगळे मिळतात.
हे बघा, हा फ्राय पॅन, हा फ्राय पॅन पितळ.
फ्राय पॅन पितळाचा. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आत्ता मंडई मेट्रो स्टेशनच्या इथे, तिथं आपण एक तांब्या पितळाचे अँटिक भांडे जिथं मिळतात त्याचं शॉप आहे, त्या शॉपमध्ये आलेलो आहे. तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे तांबे पितळाची अँटिक भांडी आणि घरगुती वापराची भांडी मिळतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल, त्यांचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यांच्याकडे आता काय काय मिळतं ते विचारू. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल, नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल, तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. हे मंडई मेट्रो स्टेशन आहे आणि महात्मा फुले मंडई. हे मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर हे बघा, समोरची बिल्डिंग आहे लक्ष्मी नारायण हाईट्स. इथे आपल्याला जायचंय प्रिन्स मार्केटिंग, इथं जायचंय. इथं बघा तांब्या पितळाची भांडी सगळी मिळतात. शॉप नंबर सहा सात, शुक्रवार पेठ, मंडई, लक्ष्मी नारायण हाईट्स. इथं सगळे तांब्या पितळाचे भांडी मिळतात. आपण आता त्यांनाच विचारू त्यांच्याकडं कोणते कोणते भांडी मिळतात. नमस्कार दादा. दादा, आपल्या शॉपचं नाव आणि तुमच्या इथं काय काय पितळाची भांडी, तांब्याची भांडी मिळतात सांगता का माहिती?
नमस्कार, आपलं दुकान प्रिन्स मार्केटिंग म्हणून आहे.
हा
आपल्याकडं जी पुणे शहरात कुठेही भांडी भेटत नाही अशी सर्व प्रकारची अँटिक भांडी आपल्याकडं एकमेव मिळण्याचं दुकान छोटं आहे पण धमाका मोठा आहे. आपल्याकडे एवढी वेगवेगळ्या प्रकारची भांडी भेटतात ना. आपल्याकडे काशाची भांडी आहेत, तांब्याची भांडी आहेत, पितळेची भांडी आहेत.
ओके, दाखवा मग.
आपल्याकडं ही पितळेची समई आहे.
मी सगळ्यात छोटी आहे ना,
ही सगळ्यात छोटी याची याची प्राइस आहे ना स्टार्टिंग चारशे रुपयापासून पासून पुढे आहे.
चारशे रुपयापासून आहे का? हे चारशे रुपयाला समय स्टार्टिंग आहे. ह्याच्यात भरपूर प्रकार पण आहे ना,
याच्यामध्ये हे बघा, ही खूप चांगली अँटिक मध्ये आहे. त्याला मोराची मोराची आहे.
डिझाईन आहे, डिझाईन वाली आहे.
त्या
ओके, थांबा थांबा, हे हे बघा बघा किती डिझाईन मस्त केलेली आहे. ह्याची काय प्राइस आहे?
याची साधारण हजार रुपयापासून पुढे आहे.
ओके, हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा,
जशी तुम्ही समय घेताल तशी याच्यात दोन मिनिटं याच्यात बघा प्लेन मधली पण आहे.
हे प्लेन मध्ये आहे.
आणि त्यांचा डिस्प्ले दाखवतो बघा. इथं तुम्हाला समईचे वेगवेगळे प्रकार बघायला मिळते. साईज आहे, साईज मध्ये पण भरपूर प्रकार आहे.
हे डिझाईनच्या पण समय तुम्हाला इथं बघत बरोबर बघा किती प्रकारच्या समय इथं अँटिक समय तुम्हाला मिळतील. आणि साधारणतः काका कितीपासून किती फुटापर्यंतच्या समय मिळतात?
साधारण मला वाटतं एक एक फुटा एका फुटापासून सहा फुटापर्यंत आपल्याकडे आहेत समया.
समय आहे हा, म्हणजे एक फुटापासून ते सहा फुटाच्या समय इथं मिळतात.
ही एक नवीन प्रकारची समय आपल्याकडे आलेली आहे. त्याला अशी पुढे स्प्रिंग केलेली आहे. ही स्प्रिंग आपण ज्यावेळेस इथं लावतो ना तर प्रत्येक वेळेस काय होतं, आपण ज्यावेळेस दिवा पेटवतो ना वात आतमध्ये जाते, तर ह्या स्प्रिंगमुळे वात आहे तशीच राहते ती.
ओके, हा हा ओके, किती मस्त आहे बघा. ही अशी स्प्रिंग मिळते आणि त्या स्प्रिंगमुळे आपण अशी वात लावली की वात सरकत नाही खाली. म्हणजे गौरी गणपतीसाठी लावलं तर अखंड दिवा पेटत राहणार. हे मस्त प्रकार नवीन आलेला आहे. हे मोठी समय आहे बघा, हे मोठे साईज.
देवपूजा करतो ना, देवपूजासाठी हे प्युअर काशाचे भांड्यांचं सेट आहे बघा.
हा
त्या घंटेचा आवाज बघा.
काश हे काशाच्या भांड्याचं आहे
हा, हे काशाचा भांड्याचा आहे, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये उदबत्ती स्टँड येईल, तुम्ही दिवा लावू शकता.
हम्म हा
देवाला पाणी ठेवण्यासाठी आहे, म्हणजे देवाला पिण्याचं पाणी, आणि हे हळदी कुंकासाठी, आणि हे ताट आहे पूर्ण.
हा हे पूर्ण काशाचं बघा, पूजा थाली पूर्ण काशाचे, काशाच्या भांड्याची.
आणि त्याचं वजन बघा ना किती आहे.
सगळ्या थाळ्यांचे आपण एक प्रकार दाखवले.
आपल्याकडे तांब्या पितळाचे वेगवेगळ्या साईज मध्ये आणि वेगवेगळ्या शेप मध्ये एकदम सुंदर असे ग्लास पण मिळतात.
हम्म अरे मस्त. हे तांब्याचं आहे, पितळाचं आहे आणि तांब्याचे पण आहे.
साईज शेप एकदम वेगळे आहेत, हटके आहेत, हटके.
ओके, हटके सगळ्या साईज मध्ये त्यांच्याकडे ग्लास मिळतात बघा. वाव मस्त. हा किती व्हरायटीज आहे यांच्याकडे, भरपूर आहे. कितीपासून स्टार्टिंग आहे?
त्याची दोनशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके सांग. हम्म
आपल्याकडं अँटिक मध्ये पितळी उरली पण आहेत, तर याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हम्म ही साधी आहे ना, हे गौरी गणपतीसाठी गौरीच्या समोर ठेवायला आणि बारा महिने पण उपयोगी येतात.
हा, ही साधी उरली आहे. हो बरोबर, अगदी बरोबर.
ही कितीला छोटी?
हिची पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, पूर्ण पितळी आहे. ह्याच्यात काय प्रकार आहे का वेगळे?
आता याच्यामध्ये हे बघा, हे अँटिक आहे, याच्यामध्ये असे हत्ती दिलेले आहेत, म्हणजे एक चार हत्ती आहे आणि खाली हत्तीच्या सोंडी अशा, हा हे किल्ले दिसायला फार सुंदर आणि अँटिक आहे.
हत्ती ओढली आहे स्टँड. हा हे हे हत्ती ओढली आहे बघा, छोटी साईज आहे. ह्याच्यामध्ये मोठ्या साईज पण आहे. हे कितीला आहे दादा?
ही जाती सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहे याची.
ओके, सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. किती सुंदर आहे.
आणि हा, त्याच्यामध्ये मोठी साईज पण मिळेल तुम्हाला.
ह्याच्यात मोठी साईज पण आहे का?
त्याच्यामध्ये मोठी साईज म्हणजे दोन चार सहा हत्ती आहेत
ओके, ही मोठी साईज आहे. जशी साईज वाढेल तसे रेट वाढतात. हे सुरुवातीला सातशे पासून स्टार्टिंग आहे. आणि याच्या बघा त्याला स्टँडला दोन मिनिट दोन दोन मिनिट हे हत्ती उरली किती मस्त आहे.
अजूनही. हा बघा, अजूनही आपल्याकडे अँटिक मध्ये खूप चांगल्या प्रकारचे आहेत जे कुठे तुम्हाला पुणे शहरामध्ये मिळणार नाही अशा.
हे फूडचं फ्लावर किती मस्त आहे.
हे पण एक, हे बघा, हा एक प्रकार आहे.
अ, इथं सगळे अँटिक वस्तू मिळतात बघा.
ही एक आहे बघा,
फूड बास्केट, फूड बास्केट.
ही एक अशी मोराची आहे आणि त्याला मध्ये असं कमळाचा फुला टाईप केलेलं आहे.
हम्म
ही पण फार दिसायला फार सुंदर आणि अँटिक मध्ये जाते ही पण.
ओके, किती मस्त आहे. हे अँटिक आहे बघा, किती मस्त. तुम्ही पाहिलंय का? जर घ्यायचं असेल किंवा बघायचं असेल तर मेट्रो स्टेशनच्या समोर शॉपला व्हिजिट करा.
अ, असे प्युअर तांब्याचे मटके पण आहेत अ, पाण्याचे, त्याला असा छानपैकी असा नळ दिलेला आहे आणि असे ठोक्याचे मटके पण आहेत आपल्याकडं.
हम्म अरे मस्त आहे की. हा, प्युअर तांब्याचे.
हे बघा,
आता सध्या तांब्याची वस्तू वापर जास्त झालेला आहे.
प्युअर तांब्याचे, तांब्याचे हो डॉक्टरांनी सांगितलं तांब्याच्या याच्यामध्ये पाणी प्या.
आणि याच्यात बघा वेगवेगळ्या साईज आहे.
हा,
तांब्याचे भांडी, मटके बघा किती साईज आहे. कलर हे अँटिक आहे.
तांब्यामध्ये हे बघा किती सु-, हा किती सुंदर आहे बघा.
हा बरोबर, कलर पण त्याला दिले मस्त आहे.
हा, हा एक आहे, हा एक आहे बघा वर्क केलेला,
ओके, असं वाटतंय का तांब्याचं तरी?
हे बघा तांब्याचा आहे का, याच्यामध्ये मोर आहे, सगळे मोर मोर दिलेले आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला जे पाहिजे त्या डिझाईन मध्ये मिळू शकतं.
नळ बिळ आणि स्टायलिश आहे.
हो, स्टायलिश आहे.
आणि स्टार्टिंग किती पासून चालू होतं?
अं,
किती?
आपल्याकडनं मटक्याचे जे आहेत ना तीन हजारापासून स्टार्टिंग आहे.
ओके ओके.
प्युअर कॉपरचे आहेत आपल्याकडं.
ह्याच्यात बघा मटक्याचे किती प्रकार आहे. आता तुम्हाला मी प्रकार दाखवतो.
हे करायचं का आता?
हे तुम्हाला कॉपर वाटते सगळे कॉपरचे.
हम्म, हम्म. अरे सॉरी सॉरी.
बघा किती मटक्याचे प्रकार आहे आणि वेगवेगळ्या शेप मध्ये आहे. प्युअर सगळे तांब्यांचे सगळे प्रॉडक्ट आहे.
आपल्याकडं हे असे मसाला ठेवण्याचे अँटिक मध्ये डबे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईज मध्ये पुणे शहरात तुम्हाला कुठेच मिळणार नाही. हे बघा तुम्ही बघू शकता, हे गोल मध्ये आहे, वेगवेगळे शेप आहेत.
ओके.
हे बघा, हा एक असा हा एक प्रकार आहे बघा.
अरे हे मसाले पण साठी वापरू शकता, ड्रायफ्रूट साठी
ड्राय फ्रूट साठी पण तुम्ही ठेवू शकता. हे बघा, हा एक फार सुंदर आहे.
वेगवेगळे. अरे मस्त.
याच्यामध्ये असे ॲक्रेलिक टाईप त्याला असे मध्ये हे दिले आहेत.
ओके, सगळं पितळाची साईज आहे आणि वेगवेगळ्या साईज मध्ये मिळतात राव.
हा वेगळे आहेत. हे बघा, हा गोल आहे.
ओके.
हा बघा, हा जरा आयत आकृती आहे. त्याच्यातले आतले आतले जी भांडी ती पण दिसायला किती सुंदर आहे. हे बघा,
हम्म होय, तर वेगवेगळ्या शेपमध्ये त्यांच्या साईजमध्ये आणि शेपमध्ये मिळतात बघा. मसाला डबा, ड्रायफ्रुट्स पण करू शकतात. हे सगळ्या प्रकारचे अँटिक इथं मिळतात आणि भरपूर मला पण वेगवेगळ्या प्रकारचे डबे बघायला मिळाले.
आपल्याकडं घरगुती स्वयंपाकासाठी आहे ना पितळेची आहे ना प्युअर अँटिक अशी भांडी मिळतील. हे बघा, हा जो आहे ना एक ही,
हम्म अरे कलई लावलेली भांडी बघा पितळाची आणि ठोकेवाली आहे.
हा ही आहे. हा, आणि हे बघा हा तवा आहे, याचं वजन बघा तुम्ही, हा तवा आहे.
हम्म तवा बघा पितळाचा, कधी बघितला का पितळाचा तवा तुम्ही?
<laughs>
पूर्ण हेवी आहे, जड आहे
हे बघा, हे तडका देण्यासाठी.
पितळाचं.
हा
तुम्हाला म्हणलं ना अँटिक भांडी इथं सगळे मिळतात.
हे बघा, हा फ्राय पॅन, हा फ्राय पॅन पितळाचा.
फ्राय पॅन पितळाचा.
हे बघा, हे चहा किंवा काय करण्यासाठी भांड.
हम्म
हे बघा, घरगुती जिलेबी करायची असेल ना तुम्हाला गोड गोड, तर त्यासाठीही भांडे आपल्याकडे अँटिक मध्ये.
हम्म ओके, अँटिक सगळं. हे पण आहे फ्राय पॅन. बघा सगळ्या प्रकारचे अँटिक पितळाचे, तांब्याचे भांडे.
आणि हे बघा, चहाची किटली पण आहे अँटिक मध्ये.
अरे किती मस्त आहे बघा चहाची किटली. हे सिंगल पीस पण घेऊ शकतो ना?
हो हो मिळेल ना तुम्हाला, सिंगल मिळेल.
होय किटली. आपण काही सगळ्याच्या प्राइस नाही सांगू शकत. प्युअर ब्रास. तुम्ही शॉपला व्हिजिट करा, भरपूर प्रकारचे इथं वस्तू मिळतात. सांगा.
आपल्याकडे काशाची कुकिंग रेंज पण आहे. हे बघा, ही कढई आहे,
अरे कढई,
हे एक पातेलं आहे बघा, पातेलं आहे, कढई आहे.
ओके.
हे एक, हे दोन मोठ्या साईज मध्ये पण कढई आहेत बघा.
अरे मस्त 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 सगळ्या प्रकारचे पूर्ण.
आणि हे प्युअर कासे आहे. आपल्याकडे असे वेगवेगळे प्रकारचे तांब्याचे जग पण मिळतील. हे बघा, याला वरनं असं पितळी असं झाकण केलंय आणि हे याला याचं हँडल पण पितळी आहे.
हम्म हा अरे
हे बघा, बघू शकता तुम्ही, फार सुंदर आहे दिसायला.
पितळे. अरे मस्त आहे. आणि वेगवेगळे प्रकार पण दिसते.
वेगवेगळे प्रकारचे, खूप वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा, हा एक जग आहे,
हम्म पूर्ण तांब्याचा आहे, त्याला डिझाईन पितळे, म्हणजे सगळे अँटिक वस्तू तुमच्या इथे मिळतात.
पूर्ण तांब्याचा आहे, त्याला खाली असं पितळी बेस दिलेला आहे आणि त्याचा हँडल पण पितळी आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे बघा डिझाईन पण याच्यात किती
हे बघा, हे तर एकदम एकदम छान आहे. असं पाणी भरून हा ग्लास पण आहे त्याला, असा ग्लासचा वापर होतो, पाणी भरलं का परत असं झाकून ठेवा त्याला.
आहे, ग्लासचा वापर होतो. हम्म हम्म
हे पण सुंदर आहे, असं ठोक्याचं आहे.
वेगवेगळ्या साईजचे. आणि स्टार्टिंग काय आहे याची?
याची स्टार्टिंग नऊशे रुपयापासून पुढे आहे.
नऊशे रुपयापासून आहे. बघा किती जग आहे याच्यामध्ये, प्रकार वेगवेगळ्या जगाचे. तुम्हाला आता मी सिंगल सिंगल जगाचे प्रकार दाखवतोय. वेगवेगळ्या साईज आणि वेगवेगळ्या पासून प्रकार येतात. नऊशे रुपयापासून स्टार्टिंग जग चालू होतो. पण सगळ्या प्रकारचे व्हरायटीज तुम्हाला इथे मिळतील. अजून काय हटके काय तांब्याची पितळाची भांडी आहे का?
हो आहेत ना भरपूर. हे बघा, या पाण्याच्या बॉटल आहे बघा, ह्या एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या पाण्याच्या बॉटल आहेत ना,
वा दाखवता का?
बघू शकता तुम्ही. हे बघा, किती सुंदर याला सेप दिलेला आहे पाण्याची बॉटल, आणि ही प्युअर कॉपर मध्ये आहे.
कॉपर तांब्याचं.
हे बघा,
अरे आणि साईज पण कसं आहे, शेप पण वेगवेगळे याचे. आणि दोन तीन दाखवता का त्याच्यात?
हो घ्या बघा ना, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा, ही एक
दाखवा ना.
हे बघा, हे हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
आणि डिझाईन बघतो दाखवा.
हा बघा, ही बघा, ही अशी ठोक्याची आहे, ही ठोक्याची आहे.
हम्म हम्म हे सगळे बॉटलचे वेगवेगळे प्रकार भेटतात बघा.
हा हा आणि हे बघा, ही अशी फुलाची आहे.
हे कितीपासून मिळतात स्टार्टिंगला?
ही सहाशे रुपयापासून पुढे सुरुवात आहे.
ओके, म्हणजे प्युअर कॉपर आहे पूर्ण.
हो, Pure copper.
थोडंसं अजून इकडे बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे बॉटल्स आहे आणि पूर्ण तांब्याचे
हे बघा, ही एक फार सुंदर याच्यावरती असा वर्क केलेली आहे.
हे वर्क केलेलं आहे, हे डिझाईन केलेलं आहे त्याचं. आणि हे पण सेट पण मिळतो का असा?
हा, हे सेट पण मिळतो तुम्हाला. सेट पाहिजे तर सेट मिळेल, ग्लास पाहिजे तर सेपरेट ग्लास पण मिळतील तुम्हाला.
ओके, इथं बघा त्यांचा सेट पण आहे, सेट पण घेऊ शकता किंवा तुम्ही असे बॉटल पण बघा किती प्रकारचे बॉटल आहे.
तुम्हाला जर कोणाला गिफ्ट द्यायचा असेल तर हा गोल्ड प्लेटेड पाण्याचा मग आहे बघा आपल्याकडं,
मग गोल्ड प्लेटेड आहे आणि अशी पेटी मिळते.
आणि त्याचा बॉक्स पण आहे. किती सुंदर आहे बघा बघा.
वाव, किती मस्त आहे. हे गिफ्टसाठी मस्त आहे. ते अशा गिफ्ट आयटम पण इथं मिळतात. हा इथं तुम्हाला डिस्प्ले दाखवतो, तुम्ही गिफ्ट म्हणून पण हे देऊ शकता. इथं स्टील पितळाचे तांब्याचे गिफ्ट आयटम पण इथं मिळतात. सांगा.
आपल्याकडं वेगवेगळ्या प्रकारचे ताटांचे प्रकार आहेत.
हा, काशेचा
याच्यामध्ये प्युअर काशे, प्युअर काशाचं भांडे आहेत. हा एक पूर्ण सेट आहे, तुम्ही हातात घेऊन बघू शकता.
पूर्ण सेट आहे का? हम्म
आणि हे बघा, तुम्हाला मी दाखवतो काशाचं. हे बघा, हे याचं आहे ना, याचा, हे बघा,
हा हम्म हम्म
हे बघा, प्युअर कास काशाचा आहे.
आणि हम्म
आणि त्यानंतर आपल्याकडं पितळ पण आहे, प्युअर प्युअर पितळचा सेट आहे.
आणि सेट घ्यायला लागतो का सिंगल पण मिळतं?
नाही नाही, तुम्हाला सिंगल पाहिजे तर सिंगल पण मिळेल, सिंगल मिळेल तुम्हाला, जे पाहिजे ते वस्तू सिंगल मिळेल.
सिंगल पण मिळतं. हम्म
हा झाला पितळाचा.
हा
त्यानंतर आपण एखाद्या चांगल्या मस्त भारी हॉटेलमध्ये गेल्यानंतर जो असा सेट असतो तांब्याचा, तो पण फार सुंदर प्रकारचा आपल्याकडे सेट आहे.
हा तांबा आणि स्टील मिक्स आहे.
नाही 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 हा तांब्याचाच आहे, तांब्याचा सेट आहे हा.
हा
त्याला वरनं कोटिंग केलेली आहे.
पूर्ण. ओके ओके ओके, मस्त आहे बघा. सगळे एंटिक भांडी सगळे इथं मिळतात बघा. हे पितळाचं आहे, चम्मच आहे आणि ह्या पितळाचा आहे, तो तांब्याचा आहे आणि ह्या काशाचा आहे.
याला चम्मच आहे, ताट आहे आणि हे काशात.
म्हणजे सगळ्या प्रकारचे यांच्याकडे एंटिक भांडी मिळतात. आणि तुम्ही सिंगल पण घेऊ शकता किंवा अख्खा पूर्ण सेट पण घ्यायचा तर सेट घेऊ शकता.
आपण तुम्हाला ज्या आता वस्तू दाखवल्यात ना त्या अगदी छोट्या प्रमाणात दाखवले आहेत.
हा
आपलं दुकान जरी लहान असलं तरी आपल्या दुकानामध्ये धमाका फार मोठा आहे.
हम्म हम्म
तुम्ही नक्की आमच्या शॉपला व्हिजिट द्या. मंडई मेट्रो स्टेशन समोर, प्रिन्स मार्केटिंग, बुधवार पेठ. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ ह्याच्यामध्ये कोणती तुम्हाला अँटिक भांडी, पितळाची भांडी आवडली कमेंट करून सांगा आवर्जून. एकदा शॉपला व्हिजिट करा. शॉप आहे मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर आहे. मंडई मेट्रो स्टेशन मेट्रोमधनं बाहेर उतरायचं आणि शॉपमध्ये यायचं. त्यांचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.